हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर आपलं काय मित्रांनो, अजून जेवण चहा पाणी चालू नाही, कारण की कामावर होतो. तुम्ही तर बघितलंच गोटी बांधायला, तर तिकुंड आता आलेलो आहे. कुठं आलेलो आहे तिथं काय व्हिडिओ मित्रांनो काढायला जमत नव्हता, कारण की विषय असा व्हायचा की कामावर सकाळी 6 वाजल्यापासून लागावं लागायचं, की भरपूर असा टायमिंग व्हायचा. आणि हो काय फेविक्विकनं चिटकावलेलं नग, ती पण फेविक्विकनं अजून चिटकावलेलं आहे, काढायचं आहे बरं का. पण म्हणलं काढलं तर परत त्याला काम करता येणार नाही, त्याच्यामुळं काय काढलं नाही. सकाळी पण उचकाटलं होतं, तरी पण त्याच्यावर फेविक्विक उठलं आणि परत त्याला तसंच काम केलं. ही तर बोट का नाही त्या अंगठ्याजवळचं, ते तर हालत पण नव्हतं मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. पण कसं आहे, कष्ट करायला गेल्यानंतर लोकांच्या इथं कष्ट करावं लागतं. आता मस्ती आपल्या हातावलं काम आहे, पण आपल्याला 4 रुपये बुडवावं वाटतात का? त्यानंतर आपल्या शाळेतून फोन आला होता मायरूचं ॲडमिशनला, म्हणजे ॲडमिशन म्हणजे आता तिचा पट वाढवायचा होता ना, त्याच्यामुळे ॲडमिशनच म्हणलं मित्रांनो. तर तिचा पट वाढवायचा होता, तर मॅडम म्हणले की मायरूला तुम्ही उद्याच्याला घेऊन येणार आहे का? तर मित्रांनो मी आलेलो आहे घरी, राहिलं तिथं 4 गाड्यांचं, पण मुकदमाला म्हणलं की आता मला काय जमणार नाही, म्हणलं आमच्या मुलीची शाळा बुडायला लागलेली आहे म्हणलं, तर त्याच्यामुळं मला जावं लागेल. तर हो काय आपल्या घरी आलेलो आहे मी. काय घराची तर अवस्था मित्रांनो झाली या, काय तुम्हाला सांगायचं आता. आता जेवण बिवण काय केलं नाही तर मित्रांनो इथून पुढं मी सासरवाडीला जाणार आहे. रातच्या 10:30 वाजलेले आहेत ते आता, कारण की आता जे उद्याच्याला जे त्यांना आणायचं ते आता तिथं जायचं, तिथं 4 घास खायचं, झोपायचं आणि परत त्याला त्यांना घेऊन यायचं. कसं आहे आपलं तुम्हाला सांगतो, व्हिडिओ काढल्याशिवाय काही लोकांना दिसत नाही, तर त्यामुळं आज व्हिडिओ काढतोय मित्रांनो. आपला किती दिवस तर व्हिडिओ नाही. तर हो का घरात तर कसं झालंय बघा, हो का, हो का चिमण्यांनी काय आणलंय, हो का, हो का भांडी घासलेली, हो का हे गावात, हे का चिमण्यांनी आणलंय का कोणी टाकलंय काय माहिती. हो का खिडकीला असं सारलंय हे कुंड असं पत्रा, चिमण्यांनीच कोटं बांधाय आणला असेल बरं का. हो का इथं समजा घरात पडलेला आहे. तर उद्या आल्यानंतर आपल्याला नीटनेटकं ठेवावं लागणार आहे. गाडी लावली होती शेडमध्ये, जायचंय आपल्याला. बोललं की दिसतंय आपलं तोंड, कोणाला बोलता आणि कोणाला काय करता मित्रांनो.
हो का, झाडून लोटून दररोज आहे घरादाराचं. हाय का केर कचरा कुठं दारात काय? एका इकडे लावलाय बघा. आणि जे म्हणणारा धाकटा भाऊ किती घरी आहे बघा का. घ्या. गाडी लावली इथं शेडमध्ये जाळीत, गेला त्याच्या त्याच्या मार्गाने तो. नुसती वर्ण वर्ण माया नसती दावायची. आता भाऊ बहिणींनो मी तुम्हाला बोलतो, जी काय गोष्टी घडते ती मी दिसतोय, माझ्या डोळ्याने दिसतोय म्हणून मी तुम्हाला बोलतोय. मी काय कुणाला सांगून आलो नव्हतो की यायचोय घरी म्हणून. आहे का घरी बघा बरं. कुणा जीवावर लेकरं बाळ सोडायची? हां, कुणाच्या जीवावर लेकरं बाळ सोडायची? आता तुम्ही सांगा मला. ह्या दोन्ही बहिणींचा परिपूर्ण विश्वास आहे. मी धड देखत बोलत असतो, धड देखत. आणि ह्यांनी तर पहिल्यापासून का नाही तुम्हाला सांगतो, आईनं पण कधी त्याला दापू दिला नाही ना. आता ह्यांनी पाठिंबा घेतलाय म्हणल्यावर आपण काय बोलणार नाही, काय करणार पण नाही. ह्यांनी घेतलंय का नाही समज, तर ह्यांची ही बघू शकते ती या. फक्त किती घरावर आम्ही ना असल्यावर नसल्यावर किती फरक आहे तेवढा बघा. गावात काढायचंय सांगतोय, हात हात न मग गुडघ्या इतकं गावात आहे ते. आता उद्या सकाळ जातो तुम्हाला, मला जायचंय पुढं. आता कसं आहे हो का, कामावून आलेलो आहे. हो का पिशवी इथं ठेवलेल्या आहे हो का, हो का ही कामाच्या पिशव्या. आणि इथून पुढं मला पुढं जायचंय मित्रांनो. माझ्यापाशी खोटं नसतं, जे असतं ते खरं असतं. पण कसं असतं, खऱ्याला मरण असतं आणि खोट्याला खोट्याचा निर्णय जरा ज्यादा असतो. त्याच्यामुळं खोटी जी आहे ती ना, म्हणजे मी खोटा आहे, ती खरी आहे ती.
खऱ्यांनो जरा ध्यान द्या नीटनेटकं. आणि त्याच्यामुळं कसं आहे, आई वडिलाला का नाही फक्त तीन लेकरं आहे ती, त्यातनं मी विरघळून टाकलेला आहे. मी तर कोणाचा नाहीच आणि हो पण शकत नाही आणि मला नको पण, व्हायचं पण नाही मला कुणासंग. कारण की बघितल्या समद्यांची, बघितल्या त्या चाली, समद्यांच्या चालीरीती बघितल्या ते. आणि मी मूर्ख आहे का नाही, आणि माझ्यामुळं तर आईला दगा फटका झालेला आहे का नाही, म्हणजे आई माझ्यामुळं वारली असं म्हणणं आहे. तर मित्रांनो, माझ्या डोक्यात अशी फिट बसलेली आहे, फिट माझ्यामुळं झालं आहे. त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, माझ्यातलं अजून कोणी पण जाऊ द्या, मी जाऊ द्या किंवा इतर गोष्ट माझी बायको जाऊ द्या की, तर आता लेकरांविषयी काय बोलणार नाही. आमच्यातल्या फॅमिलीतल्या कोणालाही काय होऊ द्या, पण कोणाला अडचण नाही. त्याच्यामुळं ज्याची त्याने सुखी राहावं एवढं फक्त मला सांगणं आहे माझं. का मी आलोय लोकाच्या कामावरनं, लोकाचा बाण मला ह्याचा हुडाकला की त्याचा हुडकावं लागतोय. कष्ट करूनच आपल्याला जगावं लागतंय, काय कोणी आपल्याला फुकट पुरवत नसतंय घरी बसून. तर किती देणं आहे घराचं आता हे तुम्हाला धावतोय मी. आता आलो तू घरी म्हणल्यानंतर धावतोय, नसतो आलो तर कशाला तुम्हाला धावलं असतं मी. कारण की मला काय कसं आहे माहीत आहे का मित्रांनो, एक तर आपण धावतो म्हणजे जे आहे ते आपल्याला दिसतंय ते धावत असतोय. पण त्यातून बी कसं होतं, एक दिवस भावाला भाकर नाही दिली की दोन्ही दुईकुंड उठल्या. पण जी भावाची कलाखोर आहे ती बघा की जरा, जी काय भावाची कलाखोर आहे ती बघा. आणि जरच लय वाईट वाटत असलं तर 4 दिवसात दमू नका, फक्त सांभाळून दावा की तुम्ही. हा समध्या कर्तव्याला तुम्ही मला उभं करताय. हा ज्या वेळेस तुम्हाला सांगतो काम कष्ट कराय मी बाहेर गेलो तरी आईचा महिना जेवायला मला बोलावणं येतं या. आणि नुसती माया नसती दावायची, माया कोणी पण दावू शकतंय, मग माया जग दावू शकतंय. मग मित्रांनो परक माणूस पण माया दावू शकतंय. पण माया कुठनं पाहिजे? अंतकरणातनं पाहिजे. कुठनं पाहिजे माया? अंतकरणातनं पाहिजे. समध्यांच्या चालीरीती म्या बघितलेल्या आहेत त्या. किती कोणाची माया होती ही पण मला समज माहीत आहे, आणि किती कोणासाठी कोणी झटलं ही पण माहीत आहे. फक्त बोलून दावायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळं का नाही व्हिडिओ आपलं नव्हतं बी. आता आलोय घरी मित्रांनो, इथून पुढं मी जाणार आहे पुढं. माझी लेकरं बाळं उद्याच्याला घरी आणायचे, ती मायरूचं शिक्षण बुडतंय, मॅडमचा फोन आलता, त्याच्यामुळं मी आलेलो आहे घरी. तर आता आज जरी गेलो आणि उद्या जरी गेलो तरी उद्या तिचा दिवस बुडणार आहे. त्यामुळं आपलं आजची रात तिकडं राहायचं, चार घास खायचं आणि तुम्हाला सांगतो आपलं घरी यायचं.
मी अजून तुम्हाला सांगतो जेवण केलेलं नाही. जेवण करायचं आपलं तिकडं जाऊन. पालखीत अडकलो होतो, पाटसच्या जवळ होतो, उन्हवळे म्हणून गावात आहे आपण कामाला. तर पालखीत अडकलो होतो, त्यामुळं उशीर झाला. तर इथून पुढं जाणार आहे मित्रांनो मी. मला काय माझ्या जीवाची पर्वा नाही, मी कसं जसं असेल तसं असेल, भगवंत माझ्या पाठीशी आहे. आणि श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ ह्यांचा माझ्यावर जर हात असला ना तर माझ्या केसालाही धक्का लागू शकत नाही. गार लागत होतं मित्रांनो, कणकणी आली, त्याच्यामुळं टोपी घातलेली आहे, गोळी पण खाल्ली आहे. राहू द्या, आपलं आपल्या संग संकट. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बघा आपलं घरदार कसं आहे ते. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी.